श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामींची एक गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचं नाव आहे माय माझी. मिराशी आजींना काही करायलाच नको, नुसती माळ जपायची आणि जायचं, एकजण म्हणाली. बरोबर आहे, प्रसाद असतो त्यावेळीही भाजी निवडतात, पण नंतर स्वयंपाक शिजेपर्यंत लक्ष नाही, सगळं आपणच करायचं. या समितीवर त्यांना घेऊ नका असं मी आधीच सांगितलं होतं, दुसरी म्हणाली. नाहीतर काय, पण काय करणार, ज्यांनी मंदिर उभं केलं त्यांची कन्या ना. बरं, म्हणून अगदी काडीलाही हात लावायचा नाही का? पहिली म्हणाली. त्यांना सांधेदुखीचा त्रास आहे गं, वयही जास्त आहे, ते पहा की, नेहमी का नावे ठेवायची, तिसरी मध्येच म्हणाली. झालं का तुझं सुरू? तुला पुळका आहे? आपलंही वय पन्नाशीला टेकलंय ना, करतोच ना आपण. रोज सतरंजी घाला, आरती, पूजा, स्वामींची सर्व सेवा आपणच करतो, दुसरी म्हणाली. जाऊ दे गं, स्वामींना आपली सेवा रुजू होते ना, मग बस झालं. मिराशी आजींना कशाशीही देणं घेणं नसतं, माळ जपायची ती पण एकच झालं, मग अश्रुधारा, चौथी म्हणाली. त्यावर तिघी हसल्या. नाटकं नुसती, पहिली मान उडवत म्हणाली. चला गं निघूया, पहिली म्हणताच सगळ्या चप्पल स्टँडपाशी वळल्या. त्यांना हसण्याचा आवाज आला. त्या सर्वजणींनी वळून पाहिलं. समोरील कदंबाच्या वृक्षाखाली एक अतिशय वयस्कर गृहस्थ बसले होते. पांढरी शुभ्र दाढी, डोळे निळसर झाक असलेले, मान वृद्धत्वानं किंचितशी हलते. त्यांचं लक्ष वटवृक्षाच्या फांद्यांकडं. ऊर्ध्वदृष्टी. ते हसतच होते, पुटपुटत होते. हं, काम करत नाहीये, नुसती माळ ओढते, बिनकामाची बाहेर, आत मात्र तयार, मोत्याचा सर जणू, माय माझी. ह्याचा अर्थ कुणालाही कळला नाही. चौघी एकमेकींकडं पाहत राहिल्या. तिघींना राग आला, पण एकजण त्या बाबांपाशी गेली आणि म्हणाली, आजोबा, तुम्ही बोलणं ऐकलंत आमचं? तुम्ही काय बोलता आहात आणि हसायला काय झालं? तुम्हाला काय माहिती मिराशी आजींबद्दल? त्या गृहस्थांनी तिच्याकडं पाहिलं नाही. सोनं आहे सोनं, लोकं मूस पाहतायत.
असं म्हणून ते पुन्हा हसले. मग मात्र ती स्त्री त्यांच्यापाशी बसली. बाकीच्या तिघींनी तिला हाका मारल्या, वेड्यासारखं काय करतेस म्हणून, चल लवकर, वेळ होतोय, त्यांच्या नादी लागू नकोस, असं म्हणत त्या चप्पल घालून लांब जाऊन बसल्या. आजोबा, मी अज्ञानी आहे, मला सांगा ना अर्थ, तिनं आर्जवतेनं विचारलं. तुमच्या मिराशी आजी बिनकामाच्या ना, रोज जप करताना मनानं अक्कलकोटला येते, स्वामींचं मस्तक मांडीवर घेते आणि डोक्यावर हात फिरवत म्हणते, माझ्या बाळाला सगळं सहन करावं लागतं, प्रापंचिक कामच घेऊन येतात लोक, सकाम भक्त नाही झाली तर बोलतात तुमच्यामुळं झालं, दिवसभर वणवण करतं बाळ माझं, कोणाकडूनही अपेक्षा नाही, थकतं, पण पण कुणीही त्याला कुशीत नाही घेत, किती थकलास म्हणून. कुणी आजोबा म्हणतं, कुणी आई, तरीही लांबच ठेवतात. म्हणूनच म्हणलं माय माझी. हे ऐकून तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि शेवटच्या शब्दानं अंगभर कंपित झाली, माय माझी. तोपर्यंत ते उठले, गतिमानतेनं चालू लागले. तिनं अंतःकरणापासून हाक मारली, स्वामी. त्यांनी एकदाच वळून पाहिलं. त्यांचे डोळे तेजानं झळाळून गेले आणि ती मूर्त डोळ्यासमोरून अदृश्य झाली. ती त्या ठिकाणी उमटलेल्या पाऊलखुणांवर कोसळली. मग मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला हा स्वामी अनुभव? कमेंट करून नक्की सांगा आणि अशा नवनवीन कथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.